नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इंग्रजीमधील टेन्स हा टॉपिक बघत आहोत. यामधील सब काइंड्स ऑफ टेन्सेस हे टॉपिक आपण बघत आहोत. याच्यामधील उपप्रकारामधील आज आपण बघणार आहोत तर future continuous tense, चालू भविष्यकाळ. विद्यार्थ्यांनो, हा टॉपिक आपण अगदी व्यवस्थितरित्या आपण बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. बघा विद्यार्थ्यांनो, future continuous tense म्हणजे काय? चालू भविष्यकाळ. आता तुम्ही म्हणाल की चालू भविष्यकाळ कसा असतो किंवा कसा ओळखायचा किंवा चालू भविष्यकाळ म्हणजे नेमकं काय? तर विद्यार्थ्यांनो, चालू भविष्यकाळ म्हणजे जी क्रिया भविष्यामध्ये चालू असेल असं आपण सांगत असतो. आता हे कसं, फॉर एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, मी ऑफिसला जात असेल, ठीक आहे, मी ऑफिसला जात असेल, प्रिया स्वयंपाक करत असेल, सत्यजित त्याचा होमवर्क कंप्लीट करत असेल. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, शक्यता दर्शवणाऱ्या गोष्टी आहेत. असं वाटतं की आता ह्या फ्युचरमध्ये घटना चालू स्थितीमध्ये घडत आहेत, ठीक आहे. तर अशा काळाला म्हटलं जातं चालू भविष्यकाळ. आता चालू भविष्यकाळाचे नियम काय आहेत किंवा चालू भविष्यकाळाचं वाक्य करत असताना नेमके वाक्यामध्ये काय बदल होतात? बघा विद्यार्थ्यांनो, चालू भविष्यकाळ ज्यावेळेला आपण करत असतो त्यामध्ये काय करायचं असतं, कर्त्यानंतर टू बीचं भविष्यकाळी रूप घ्यायचं असतं आपल्याला, शाल बी आणि will be, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचं चौथं रूप वापरायचं असतं. याच्या व्यतिरिक्त वाक्यामध्ये काहीच चेंजेस होत नाहीत. बघा आता फॉर एक्झाम्पल मध्ये कसं किंवा कशा पद्धतीने हे वाक्य करायचं आहे. आता बघा, पहिलं एक्झाम्पल दिलेलं आहे त्यांनी, शी कट्स पोटॅटोज. आता मी तुम्हाला आणखीन एक सांगते की शाल आणि विल वापरायचं कधी, याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला ते सांगितलेलं होतं. आज पण सांगते की ज्या वेळेला आय आणि वी करता म्हणून आलेला असतो त्याच वेळेला आपण शाल यूज करतो. अदरवाईज एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा करता ही, शी, it, दे असेल तर आपल्याला will use करायचं आहे. आता इथं बघा, she cuts potatoes, she cuts potatoes. आता सब्जेक्ट कोणता आहे? शी. आता आपल्याला शाल बी घ्यायचंय का will be घ्यायचंय? निश्चितच आपल्याला काय घ्यायचं आहे, will be घ्यायचं आहे. She will be. आता कट्स, तर या कट्सचं आपल्याला कट मुख्य रूप आहे आणि त्याचं चौथं फॉर्म घ्यायचं आहे. चौथं रूप कधी होत असतं, मी अगोदर पण सांगितलेलं होतं तुम्हाला, त्याला फक्त मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय लागत असतो, त्यावेळेला ते चौथं रूप होतं. बघा, she will be cutting potatoes, ठीक आहे. Sunil will break branches, Sunil will break branches. आता इथं ऑलरेडी will हेल्पिंग वर्ब आलेला आहे, फक्त आपल्याला पुढे बी लावायचं आहे. सुनील will be, आता ब्रेक हे फर्स्ट फॉर्म आलेलं आहे, आपल्याला काय करायचं आहे? त्याचं फोर्थ फॉर्म करायचं आहे. म्हणजे आपल्याला तिथं फक्त ING प्रत्यय लावून वाक्यातील कर्म जे आहे, ऑब्जेक्ट जे आहे ते लिहून आपलं वाक्य पूर्ण करायचं आहे. Sunil will be breaking branches. त्याच्यानंतरचं example बघा, Shankar has sold his cow. Shankar has sold his cow. आता हे मुख्य क्रियापद कितवं रूप आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, शंकर will be, आता सोल्ड भूतकाळी रूप आहे, आपल्याला याचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे सेल, आणि त्याचं मुख्य क्रियापदाचं रूप घेऊन त्याचं चौथं रूप बनवायचं आहे, म्हणजेच त्याला ING प्रत्यय लावायचा आहे. Shankar will be selling his cow. त्याच्यानंतरचं जे एक्झाम्पल आहे, Chhotu will find his goat. Chhotu will find his goat. आता बघा, वाक्यातील सब्जेक्ट घ्या छोटू, त्याच्यानंतर विल सहाय्यकारी क्रियापद ऑलरेडी आलेलं आहे, will finding his goat, his goat, आणि वाक्याच्या शेवटी फुल स्टॉप द्यायचा आहे. Gauri rewrites math formulas. Gauri rewrites math formulas. वाक्यातील कर्ता कोणता आहे? गौरी. त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? Will be rewrites. आता बघा, रिराइट्स आपल्याला काय घ्यायचं आहे? त्याचा जो प्रत्यय आहे तो काढून टाकायचा आहे, ES है ना, आणि TTING, rewriting math formula. वाक्यातील कर्म लिहून आपल्याला काय करायचं आहे? फुल स्टॉप द्यायचा आहे. Gauri will be rewriting math formulas. She swims in the river. वाक्य काय सांगतंय? She swims in the river. आता वाक्यातील सब्जेक्ट कोणता आहे बघा, शी, त्याच्यानंतर will be swim, मुख्य क्रियापदाचं चौथं रूप म्हणून स्विमिंग, आणि वाक्यातील कर्म कोणतं आहे? In the river. अशा पद्धतीने आपण future continuous tense वाक्य बघत आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.